धूरखेडा गावातील गटारीचे काम निकृष्ट दर्जाचे, पिण्याच्या पाण्याचा पाईपलाईन जवळच गटाराच्या मध्ये बागात. शहादा तालुक्यातील धुरखेडा येथील ग्रामपंचायत अंतर्गत बांधकाम होत असलेल्या गटारीचे काम सुरू असून ती गटार शासनाच्या नियमाप्रमाणे बांधली जात आहे का, असा संतप्त सवाल ग्रामपंचायत सदस्य विश्राम मावची यांनी केलाय. ग्रामपंचायत अंतर्गत बांधकाम सुरू असलेल्या गटारींचे काम निकृष्ट दर्जाचे असून त्या ठिकाणी माती मिश्रित वाळू तसेच कमी हलक्या प्रतीचे सिमेंट, गटारीत लोखंड नाही, तसेच गावाजवळच असलेल्या नदी नाल्यातून वाळू आणत बांधकाम करीत असल्याचे दिसून येत आहे. संबंधित ग्रामपंचायतीने गावातील एका ठेकेदारामार्फत काम केले जात आहे. ठेकेदाराकडून थातुरमातुर काम करत मोकळे होण्याच्या मार्गावर आहेत. संबंधित ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक व सरपंच यांच्या संगनमताने हे काम संबंधित ठेकेदाराला सांगून करण्यात येत आहे. सदर गटार बांधकामाच्या शेजारी पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन गेली असून तेथेच जर का पाईपलाईन लिकेज झाली तर एक प्रकारे नागरिकांच्या आरोग्याशी संबंधित ग्रामसेवक व सरपंच खेळ करत असल्याचा प्रकार समोर आलाय. हे काम अत्यंत दर्जाहीन असून काम तात्काळ बंद करावे, अन्यथा उपोषणाला बसण्याचा इशारा ग्रामपंचायत सदस्य विश्राम मावची यांनी दिलाय. संबंधित कामाचे अभियंता यांना देखील या कामाबाबत इन्स्ट्रुमेंट विचारले असता त्यांनी देखील इन्स्ट्रुमेंट माहीत नाही असे सांगितले. यावरून बांधकाम विभागाचे जडे रावसाहेब यांचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर आलाय. जडे यांना संबंधित कामाचे इन्स्ट्रुमेंट संदर्भात काहीच माहिती नाही. News network Shahada.